नमस्कार मंडळी, चला तर आज आपण करणार आहोत साबुदाणा भगर आलूचे अप्पे. त्यासाठी आपण एक वाटी भगर घेतलेली आहे आणि ते पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आणि भगर धुतल्यावर त्यामध्ये एक चमच दही टाकलेले आहे, एक चमच मीठ टाकायचा, एक चमच साखर टाकून घेतलेली आहे. आणि हे उपवासाचे आहे, माझ्याकडे उपवासाचं मीठ नाही म्हणून मी साधं मीठ टाकलेलं आहे, तुम्ही उपवासाचं मीठ टाका. आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे, ते स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजत घालून ठेवून दिलेला आहे. 2-3 घंट्यानंतर पहा छान फुललेला आहे आणि ते मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. भगर आणि साबुदाणा एकत्र करून ते फेटून घेतलेलं आहे. आणि हे पहा 3 आलू मी शेगडीवर उकडायला ठेवलेले आहे. आणि आलूच्या फोडणीसाठी एक माप तेल टाकून घ्यायचं आणि जिरं टाकून त्यावर ते आलू असे हाताने कुस्करून घ्यायचे आहे. त्यावर शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि हे मिश्रण एकत्र करून एक चम्मच मीठ घातलेलं आहे. लाल मिरची घालून घ्यायची आहे. आणि मधातच लाईट गेल्यामुळे गॅसवर मी आलूची चटणी ठेवलेली आहे. अप्पे पात्रामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आणि हे आपलं मिश्रण अप्पे पात्रामध्ये थोडंच टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता आलू टाकून घ्यायचा आहे. आणि हे आलू टाकल्यावर आणखीन वरून आलू टाकून घ्यायचं आहे आणि वरून असं मिश्रण पुन्हा त्यावर टाकायचं. आणि हे पहा आपले अप्पे छान असे अप्पे उपवासाचे बनलेले आहे पहा. आणि पलटून घेतलेले आहे. साबुदाणा असल्यामुळे ते थोडे अप्पे पात्राला चिटकतात, पण छान झाले आहे. आणि थोडं मिश्रण उरलेलं होतं आणि त्यावर मी तव्यावर तेल टाकलेलं आहे आणि ते थोडं मिश्रण उरलेलं पसरून दिलेलं आहे. तो आपला डोसा तयार झालेला आहे. त्यामध्ये आलूची चटणी पण टाकलेली आहे आणि वरून तेल टाकून उरलेली आलूची चटणी त्यावर पसरून घ्यायची. आणि हे पहा तयार झालेला अप्पा आतमधून कसा छान दिसत आहे. ही दह्याची चटणी, डोसा आणि उपवासाचे अप्पे हे आपल्या उपवासाचं पदार्थ तयार झालेला आहे. या नवरात्रीमध्ये तुम्ही करून पहा आणि एन्जॉय करा. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर.